नमस्कार, आज आपण ब्रेडपासून झटपट तयार होणारा आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत असा नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी फक्त दोनच ब्रेड या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यानंतर आपण दोन उकडलेले बटाटे या ठिकाणी घेतलेले आहेत. आता हे बटाटे जे आहेत ते आपल्याला त्याचे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत, अगदी बारीक नाही. अशा पद्धतीने आपल्याला बटाटे जे आहेत ते बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण अगदी एक छोटा बारीक कट केलेला कांदा जो आहे तो या बटाट्यांमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर छोटा एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेला आहे, अगदी थोडंसं घातलेलं आहे चवीसाठी. त्याचबरोबर आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर हिरवीगार अशी आपण भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते चमच्याने सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. तर हे एकत्र झाल्याच्या नंतर आपण ज्या दोन ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत त्या आपण अशा पद्धतीने लहान लहान तुकडे करून आपल्याला याच्यामध्ये दोन्ही ब्रेड जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. अगदी लहान लहान तुकडे करा किंवा तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता, पण त्याची काही आवश्यकता पडत नाही. त्यानंतर आपण हे असं एकत्र आपल्याला याचं ज्याप्रमाणे पीठ मळून घेतो त्याप्रमाणे हे दोन्ही जे आहे ते आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे रोल बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण हातावरती त्याचे जे रोल आहेत ते बनवून घेणार आहोत किंवा तुम्ही यांना गोल आकार सुद्धा देऊ शकता, हवा तो आकार जो आहे तो आपण याला देऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी हे रोल जे आहेत ते बनवून घेणार आहे. सर्व अशाच पद्धतीने बनवणार आहे. अगदी झटपट तयार होतात आणि करायलाही सोपे आणि खायला सुद्धा तेवढंच टेस्टी लागतात. तर आपण हे सर्व अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहे आणि एक टिक्कीच्या आकारात सुद्धा बनवलेलं आहे. तेल सुद्धा आपण तापण्यासाठी ठेवलेलं आहे. हे तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्राय सुद्धा करू शकता. मी या ठिकाणी डीप फ्रायच करून घेणार आहे. आता हे जे रोल आहेत ते आपण तेल तापल्यानंतर याच्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे छान असे मस्त तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला ते हलवायचे नाही, थोडेसे तळल्यानंतर आपण हे हळुवारपणे हलवायचे आहेत आणि छान आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती हे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे छान असे वरून कुरकुरीत होतात आणि आतमधून ते मऊ राहतात. तर असे हे आपण पहिली बॅच जी आहे ती आपली तळून झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि राहिलेले सुद्धा जे आहेत ते आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. अगदी झटपट 2 मिनिटांमध्ये तयार होतात. छोट्या भुकेसाठी हे तुम्ही बनवू शकता. तर पाहू शकता अगदी मस्त वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे हे आपले ब्रेड रोल जे आहेत ते तयार झालेले आहेत. खायला तर एकदम टेस्टी लागतात आणि तयार करायला म्हणाल तर अगदी कमीत कमी साहित्यामध्ये पटकन 2 मिनिटांमध्ये तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. तर आतमधून सुद्धा पाहू शकता अगदी छान मऊ असे होतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.